दिल्या पाठपुरावा करायला आणि मी स्वतः आयुक्त तपास करत असताना, त्यांचे आयोग तपास करत असताना आयोगाचे अध्यक्ष म्हणून मी स्वतः या ठिकाणी आले. तपास पूर्ण झाला, आरोपी अटक झाले तरीसुद्धा आम्ही आलेलो आहे. महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत अशा पद्धतीने कारवाई होत नव्हती, तशा पद्धतीचं काम ह्युमन ट्रॅफिकिंगच्या केसेस इतर मस्कत, दुबई, ओमानमधून परत महाराष्ट्रात घेऊन येण्याचं काम करतोय. कोणत्याही भागामध्ये असेल तर ह्या शाळा कॉलेजच्या कॅम्पसमध्ये पेट्रोलिंग करणं, प्राईम टाईममध्ये गस्त घालणं, त्यांचं काउन्सिलिंग करणं हे करतोय. पोलीस प्रशासन त्यांचं काम करतंय, कायदा सुव्यवस्था त्यांचं काम करतोय, पण ज्यावेळेस जन्मदाता बाप मुलीवर बलात्कार करतो त्यावेळेस कायदा सुव्यवस्था काय करणार? चार भिंतीच्या आतमध्ये नागरिकशास्त्राचं पुस्तक शिकलो म्हणजे आपण नागरिकत्व सुजाण नागरिक झालं असं होत नाही. नागरिकांची पण काहीतरी आता जबाबदारी आहे, ती सुद्धा त्यांनी पार पाडली पाहिजे. अशा घटना ज्यावेळेस घडतात त्यावेळेस पोलीस प्रशासन किती काम करू शकतं? चार भिंतीच्या बाहेर कायदा सुरू होतो, चार भिंतीच्या आतमध्ये काय? प्रत्येक गोष्ट पोलिसांमुळे झाली किंवा सरकारमुळे झाली असं म्हणणं आता चुकीचं होतंय.
नाही मॅडम, यापूर्वी बार्शीला,
आता आम्हालाही चार पावलं पुढे आलं पाहिजे. राज्य महिला आयोगाने दुसऱ्या लगेच कारवाईच्या सूचना देऊन कारवाई केली, त्यांनी आम्हाला रिपोर्ट केला, आरोपीला अटक केली.
यापूर्वी बार्शी मॅडम,
याच्याही पलीकडे जाऊन मी परत परत वारंवार तुम्हाला सांगते, काही गोष्टी अशा आहेत की ज्या आम्ही तुम्हाला सांगितलं तर कदाचित तुम्हाला कॅमेरे बंद करावं लागतं. दोन्ही बाजूने आता संवाद हा पालकांचा पण झाला पाहिजे विद्यार्थ्यांबरोबर, आपला पाल्य आणि त्याच्याशी संवाद.
हे आरोपींची बॅकग्राऊंड काय आहे? हिस्ट्री सीटर वगैरे आहेत का आरोपी? पूर्वीचे काही गुन्हे वगैरे आहेत का?
नाही.
कसे?
नाही आहे.
नाही. बार्शीमध्ये यापूर्वी असाच प्रकार घडला होता मॅडम. आपण ते लक्ष वेधलं होतं, फोनवरून त्या पीडितेच्या आईशी आपण बोलला होता. असंच झालं, म्हणजे पोलिसांनी सुरुवातीला गंभीर दखल न घेतल्यामुळं पाठवले आणि ते घरी येऊन, त्या मुलीच्या घरी येऊन त्या आरोपींनी पुन्हा त्याच्यावर अटॅक केला. म्हणजे 307चा मॅटर होता तो.
या निमित्तानं मला तुमच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या माझ्या या सगळ्या छोट्या भगिनींना आवर्जून सांगायचं आहे, शालेय जीवन जगत असताना आपण अभ्यास असाल किंवा त्याच्यावरती आपला उद्याचं भविष्य असेल, पालक आपल्यासाठी कष्ट करतात, त्याच्यावरती आपण खरं तर फोकस करणं गरजेचं असतं. वयाच्या 14व्या 15व्या वर्षी मोबाईलचं जग हातामध्ये आहे, एका हातात टीव्हीचा रिमोट, दुसऱ्या हातात मोबाईल असतो आणि नको असलेल्या दुनियामध्ये, आभासी दुनियामध्ये वावरत असताना कोणी आपल्याला चांगलं म्हणलं तरी त्याच्या प्रेमात भाळणं पडणं आणि नको असलेल्या भूलथापांना बळी पडणं, त्याच्यामुळं पालकांचं काही सांगितलेल्या गोष्टी मुलींना आवडत नाहीत. आज मला प्रकर्षाने सांगावंसं वाटतं की आई वडील कधी कधी आपले वैरी आहेत की काही असं आता या मुलांना या वयामध्ये वाटायला लागतं. शिक्षक काही सांगतात ते चुकीचं सांगतात की काही असं वाटायला लागतं आणि त्याच्यामुळे ज्या गोष्टी सांगत असतात त्या त्या फॉलो करत नाहीत, ऐकत नाहीत आणि ज्या काही घटना घडतात त्या इतकं नैराश्य यावं की आयुष्य संपून टाकावं, कोणाशीच मला बोलायचं नाही आहे, कोणाचंच मला ऐकायचं नाही आहे आणि क्षणात आयुष्य संपावं अशी मानसिकता का होत असेल? त्याच्यामुळं आता आई वडील म्हणून आपली सगळ्यांची जबाबदारी पण जास्त आहे. पाल्य ज्यावेळेस वाढत असतो त्याच्याशी संवाद असावा.
एखाद्या आयुष्यामध्ये अपयश आलं तर त्याला सांगता आलं पाहिजे, तू चुकला तरी चालेल, मी तुझ्या बरोबर आहे. एखादं अपयश आलं तर ते पचवू आपण. इतकी कमजोर मनं आमची झालेत का की क्षणात आयुष्य संपवावं आम्ही? त्याच्यामुळे आता आपल्याला पुढे येऊन काम पोलीस प्रशासन करतील. देशामध्ये महाराष्ट्रात सगळ्यात जास्त कायदे जर कुठले स्ट्रॉंग असतील तर ते महाराष्ट्रातले. महाराष्ट्र पोलीस इतर ह्याच्या ठिकाणी तपास लागला नाही तर आमचे महाराष्ट्र पोलीस तिथे जातात तपास करायला, त्याच्याबाबत कुठे शंका नाही. पण प्रत्येक वेळेस सरकार आणि पोलीस म्हणून त्यांना जबाबदार धरून चालणार नाही. मी मगाशी ही घटना सांगितली, मी स्वतः 9 अशा बलात्काराच्या घटना स्वतः त्याच्यामध्ये पाठपुरावा करते ज्याच्यामध्ये जन्म देणारा बाप मुलीवर बलात्कार करतो. याच्यामध्ये कोणाला दोषी धरायचं? ज्याला स्वतःच्या नात्याची वीण माहीत नाही, ज्याला स्वतःची मुलगी कळत नाहीये, ज्याला स्वतःच्या भावनांची जाणीव नाहीये, अशा समाजाचं आता प्रबोधन करण्याची जबाबदारी तुमची आणि माझी सगळ्यांची. त्याच्यामुळे या दिवसांमध्ये मुलींना सुद्धा आणि तितकंच मुलगींना सुद्धा काउन्सिलिंग करणं, संवाद साधणं, चांगलं काय वाईट काय हे कळणं गरजेचं आहे. भावनांच्या आरी जाऊन आयुष्याचं आणि कुटुंबाचं नुकसान होत असेल तर त्याचा विचार आता मुलींनी देखील केला पाहिजे.
ताई, शालेय आणि कॉलेजच्या अभ्यासक्रमामध्ये आपल्याला काही एखादा असा विषय ॲड करता येईल का तुमच्या माध्यमातून की भविष्यामध्ये अशा घटना वाढतच जाणार आहेत, मग ते कमी करण्यासाठी काही प्रयत्न करता येईल?
शालेय अभ्यासक्रमामध्ये तर तो आपण घेऊ किंवा काय त्याच्या संदर्भातली चर्चा होईल, पण मुळातच आपलं आयुष्य जिथून सुरू होतं त्या कुटुंबामध्ये हे संस्कार किंवा कुटुंबामधला संवाद मला फार महत्त्वाचा वाटतो. सगळेच पुस्तकी ज्ञानाने आपल्याला जर मिळालं असतं तर आपण फार मोठी बुद्धिमत्ता प्रत्येकाने घातली असती, पण सगळंच पुस्तकी ज्ञान घेऊन आपल्याला समजणार नाहीये. तर आता कुठेतरी आम्हाला वैचारिक प्रबोधन होणं गरजेचं आहे. आता आम्हाला कुठेतरी सांगितलं पाहिजे की हे चुकीचं ते चुकीचं आहे, जे वाईट आहे ते वाईट आहे, चांगलं काय हे आता आम्हाला त्यांना सांगता आलं पाहिजे.
मॅडम, बार्शी प्रकरणात अजून एक अपडेट नवीन समोर येते, कारण त्या पीडित मुलीची जी आई आहे ती म्हणजे गार्डसाठी भटकत आहे वेगवेगळ्या ठिकाणी, त्यांनी निवेदन देते, SP साहेबांना पण सांगत आहे की गार्ड जे आहे ना गन विदाऊट गनर आहे आणि तो कधी पण येते आणि कधी पण जाते.
त्याला जोडून प्रश्न असा आहे की जिल्हा प्रशासनानं संवेदनशीलता दाखवत त्या पीडिताला मुख्यमंत्री सहायता निधीमधून 5 लाखाची मदत मिळण्यासाठी प्रस्ताव दिलेला आहे.
उलट ते गार्ड समोरच.
अनेक महिने झाले, वर्ष होत आलं, काय झालं? आणि तुम्ही पण त्यांना शब्द दिला होता, मला आठवतं, मी पण बातमी पण दिली होती, विद्या लोळगेंनी ते संवाद करून दिला होता.
हो,
काय झालं पुढं
मी माहिती घेते. मला थोडी तुम्ही आधी कल्पना दिली, कारण की आमचं जेव्हा प्रस्ताव जातात किंवा डॉक्युमेंट्स जातात बऱ्याच वेळा प्रोसेस झालेली असते, ज्यांच्या संदर्भात होतात ते आम्हाला फीडबॅक देत नाही. नाही झाली तर बऱ्याच वेळा मी माहिती घेते.
ते आपण घ्यायला पाहिजे कारण.
मला नाही ही कारवाई पूर्ण झाली नाही असं जर सांगितलं असतं तर मी आधीच माहिती.
आजची एक ताजी घटना आहे, ती पीडित मुलगी आहे.